हे सकाळचं किती दाट दाट धुकं पडलेलं आहे बघा. आमचं पिल्लू म्याव म्याव करतंय. झाडाच्या वेली, झाडांच्या पानापानामध्ये सुद्धा धुकं आहे. म्हणजे माझ्यापाशी पण आलेलं असं धुकंच, पण हे असं लांबून असं दिसतंय. थंडी आहेच आहे. अगं बाई, बाहेर होता का रे तू? हं? हं? बाहेर होता? गारटला असं ना? चला चला, अक्काची झाडझोड चालू आहे आणि तिकडं सूर्य मस्तपैकी उगवलेला आहे. आज सुद्धा वातावरणामध्ये ना चांगलं दाटच धुकं आहे. हा कुत्रा पा किती मोठा आहे. पिल्लू वाट पाहत आहे आईची ना. नको जाऊ तिकडं, कुत्रा आहे. चल इकडं चल, तर तिकडं कुत्रा आहे. आणि इकडं मोर गाऊ राहिलेले आहे, ओरडताय मोर. फुलं आता छानपैकी उमलत आहे. हे आणि मस्त इथं सूर्य एकदम दारामध्ये आता आहे ना, डायरेक्ट घरामध्ये ही किरणं येतील असे, असा मस्त सूर्य उगवलेला आहे आणि एकदम थेट घरात येते थोड्या वेळातच. तसं येऊच राहिलेली आहे ती. आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मी आले आहे किचनमध्ये. आता आपलं काम काय किचनमध्येच राहतं, गार्डन आणि बाकीचं काय असेल साफसफाई, हे एवढंच. तर असे Vlog हो राहिलेले आहे. शेतात पण आता कसं आहे, मका पेरलेला आहे, गहू पेरलेले आहे. तर आता ते किती झाले ते आपण जाऊच बघायला. पण आता कसं इकडं खूप म्हणजे वाघांची बिबट्यांची पण भीती आहे, त्याच्यामुळं असं मोघमही चालता येत नाही. मी एकटी गेली आणि व्हिडिओ काढला असं नाही, माझ्यासोबत पण पाहिजेत ना. तर चला आता मी आले आहे किचनमध्ये आणि आता मला रेसिपी बनवायची आहे. तर रेसिपी आपण ह्यापूर्वी बनवलेली पण आहे आणि तुम्हाला दाखवलेली आहे पूर्ण. तर मी काय बनवत आहे ते तुम्हाला दाखवते मी. आज माझा मेनू काय आहे. तर ही काही रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार नाही आहे, कारण मी ह्यापूर्वी भरपूर वेळा दाखवलेली आहे. तर हे गवारीच्या शेंगा मी निवडून पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता हे याला दोनदा मी असं धुवून काढणार आहे, नंतर भाजीसाठी वापरणार आहे निथळून घेऊन. आणि आता मसाला करणार आहे. तर मसाल्यामध्ये काय आहे, हे आहे लसूण आणि मिरची यांचं वाटण करणार आहे. सोबत हे पण वाटणार आहे. इकडं खोबरं आहे आणि इकडं शेंगदाणे आहे.
तर हे पण वाटणार आहे. तर शेंगदाणे आहेत हे थोडेसे जाडसर वाटणार आहे, पण हे जे आहेत ना हे सर्व हे अगदी बारीक वाटणार आहे हे तिन्ही. आणि फोडणीला द्यायला मी अर्थात कढीपत्ता आणि चव येण्यासाठी ही कोथिंबीर टाकणार आहे. आणि फोडणीसाठी काय जिरे मोहरी तर अर्थात टाकणार आहे आणि मीठ टाकून अशी ही सर्व भाजी बनवणार आहे. तर अशी आहे माझी सिंपल साधी गवारच्या शेंगाची भाजी. तर चला मी घेते करून आता ही भाजी. आणि अशी भाजी तुम्ही ह्या पद्धतीने किंवा ह्या तुम्ही कशी बनवतात. आता मी घेते भाजी करून. तिथं मांजर आणि ते कुत्रं आहे आणि ती वरती आहे मांजराचं पिल्लू. ते आपल्या पिल्लासाठी किती खाली दटावून राहिलेली आहे. आणि मी त्याला केव्हाची हाडाहाड करते, पण ते पहा असे बसले ते. आता ते पिल्लाला येऊन देणार नाही हा खाली. जर हाडहाड करते तरी ते जाईना. आणि ती मांजर पाहिलं ती सांगती मा पिल्लू वर आहे. त्याला मी केव्हाची एक हुसकावण्यासाठी मस्त प्रयोग केला, पण कसलं काय ते जाईना. पाहिलं आता हे काय गंमत आहे बाई एक एक. आता ते पिल्लू कसं खाली घ्यायचं? ती वरती पाहतीये आणि तोय वरती. नाहीतर ही मांजर लय घाबरायची बरं का, पण स्वतःचं पोर स्वतःचं म्हणजे पिल्लासाठी बघा कशाशी दटावून त्याला आमना सामना करून राहिलेली आहे. खरंच आईची माया वेगळीच असते. आणि ते किती असं जाड आहे, वाघासारखं दिसतंय. तेव्हा ते पिल्लू वर आहे. मी पण जवळ जात नाही. ते कुत्रं काय आपल्याला एवढं परिचित नाही आहे. ते आता ते वर पाहते. आता ते कसं येईन खाली. हे हा जा जाय लवकर. ए उठ रे उठ पळ. किती निब्बर निगरट आहे ते, निघतो का तो बसलाय ते. गेलं गेलं. चल पिल्लू चल रे खाली ये, चल पटकन खाली चल चल चल. ते मी दिसल्याशिवाय येणार नाही खाली. गेलं ते. चल पटकन पटकन चल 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 चल. यांना नुसतं झाडाखालीच आवडतही बसायला. आणि साऱ्या गावचे कुत्रे येत आहे इथं, साऱ्या वाड्या वस्तीवरचे.
चला लवकर, चला चला पटकन चला, चल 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 लवकर चल.
आज मी बसले दळण निवडायला. ज्वारी आणि गहू या दोन्हींचं दळण करायचं आहे मला. हवेत थोडा गारवा आहे, अंगणामध्ये जरा ऊन पडलं आहे, म्हटलं चला बसवू आणि आपला आजचा हा कामाचा तास इथंच दळण करण्यात घालू. दळण निवडणं म्हणजे साधं काम वाटतं, पण खरं तर ही खूप बारकाईची गोष्ट असते ना हो. कण, दगडं, पुन्हा काडी, तूस हे सगळं हळूच हाताने काढत पाखडून घ्यावं लागतं. जसं आपण घर नीट ठेवतो तसंच पीठही स्वच्छ निवडलेलं हवं आहे की नाही, नाहीतर अख्खं खाताना कचकच लागतं, नाहीतर मग गिळताना ते कण तोंडात यायला नको. पूर्वी आई आजी सगळ्या एकत्र बसून हे सगळं काम करायच्या. गप्पा, हसू आणि हाताची सतत चालणारी गती. आत्ताचं जीवन किती सुलभ आणि मशीनद्वारे झटपट होतं हे आई ज्यावेळेस तिचा अनुभव सांगते त्यावेळेस ती म्हणते की ज्यावेळेस तिचं लग्न झालं होतं त्यावेळेस पहाटे 4ला उठून, म्हणजे सुखाची चांदणी, म्हणजे शुक्राची चांदणी ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस उठायचं आणि जे दळलेलं दळण आहे ते जात्यावर दळून काढायचं जवळजवळ दिवस उजाडेपर्यंत. आणि आता मशीनमध्ये गेलो म्हणजे गिरणीमध्ये गेलं तर अगदी झटपट असं दळण होतं. तेव्हा कुठं मशीन होत्या, नंतर नंतर मशीन यायला लागली. आज मशीन आली, गती आली, पण दळण निवडायला तरी मनाची ही शांतता लागतेच ना. हात कामात आणि डोकं शांत पाहिजे. ज्वारीचं दळण निवडताना हलका असा सुगंध येतो, गव्हाच्या दाण्याचा रंगच वेगळा चमकतो. काही काही गोष्टी असतात ना ज्या कितीही आधुनिक झालं तरी हातानेच जे करण्याचा जो वेगळा आनंद आहे ना तो सांगू शकत नाही. घरही चालतं ते अशा छोट्या छोट्या कामांवर. हे काम कोणी बघत नाही, याचे कोणी फोटोही काढत नाही, पण भरल्या पोटाचा पहिला श्रेय इथूनच सुरुवात होते. आणि आजचा लॉगचा माझा the end हा दळण निवडण्याचाच दिवसापासून होतो आहे. आणि तुम्ही पण माझ्याबरोबर हा साधेपणा अनुभवत असतात, यातही मला खूप आनंद आहे. चला आता ज्वारी आणि गव्हाचं दळण हळूहळू नीट होत चाललं आहे. हात चालूच आहे माझा, पण मन मात्र आपल्या घरच्या गोष्टीतच गुंतलेलं. कधी कधी असं असतं ना, अशा कामात मनाला एक वेगळी शांतता मिळते. फोन बाजूला, गोंगाट नाही, फक्त दळणाचा खुळखुळ आवाज आणि अंगणातलं हे हलकंसं ऊन. दळण निवडताना एक एक गहू हाताला लागतो आणि वाटतं आपल्या घराच्या ताटात जाणाऱ्या प्रत्येक घासाची ही पहिली पायरी आहे.
आजचं काम आजच पूर्ण करावं असं मी नेहमीच करते. साठवू दिलं की उद्याचं दुप्पट होतं. घरातली कामं अशीच असतात. मग हळूहळू दळण हलकं वाटायला लागतं, गबाळ कमी होत जातात आणि दाण्याचा तो प्रत्येक नैसर्गिक चमक हातातच जाणवतं. असं वाटतं जणू दळणच म्हणतंय, हो आता मी तयार आहे, घे मला गोणपाटात भरून. दळण निवडताना एक वेगळीच लय लागते हाताला. कळत नाही वेळ कशी जाते. कधी पक्ष्यांचा आवाज, कधी अक्का येऊन विचारणार, काय गं दळण काढलं काय, असं हे सगळं चालू राहतं. आणि मध्येच एखादी जुन्या दिवसाची आठवण अचानक डोकावते. अक्काचे हात आठवतात, ती पण अशीच अंगणात बसून दळण निवडते आणि चेहऱ्यावर तिचं शांत स्मित असतं. आज माझ्या हातातही तोच सुगंध आहे. असं वाटतं दळण निवडणं म्हणजे फक्त त्यातील काळी कचरा काढणं नाही, तर ते घराच्या नीटनेटकेपणाची सुरुवात असते. कारण स्वच्छ दळण म्हणजे चांगली भाकरी आणि चपाती, आणि चांगली भाकरी म्हणजे घराचा आनंद. आता थोडं उरलं आहे, हाताला थोडासा थकवा जाणवतोय, पण मनात मात्र एक समाधान, आजचा दिवस उपयोगी गेला. ही छोटीशी मेहनत, पण पोटात जाणाऱ्या प्रत्येक घासासाठी पुरेसं प्रेम घेऊन. आता काय दळण होत आलेलं आहे. गव्हाचं झाल्यानंतर काय ज्वारीचं याच्यामध्ये काही एवढी घाण नाही, फक्त मला चाळून घ्यायचं आहे. आणि गव्हामध्ये फक्त काड्या होत्या, बाकी काही नव्हतं. गव्हामध्ये एवढे खडे पण नाही आहे, कारण आता हे घरचं धान्य आहे, ते व्यवस्थित आपण खूप वेळा चाळलेलं आहे, खूप वेळा ऊन दिलेलं आहे आणि याच्यानंतर मी आता यांना ऊन देणार आहे.
चला, गव्हाचं झालं, ज्वारीचं आता ही दळण झालेलं आहे आणि ज्वारीचं पण करून घेतलं. काय नाही, त्याचे सोंडेच होते, फक्त चाळले आणि ठेवून दिले आणि फक्त चाळले, बाकी काहीच नाही याच्यामध्ये, घाण तर काहीच नाही, फक्त सोंडेच आहे. आता याला ऊन देते आणि गव्हाला पण ऊन देते. गव्हाचं तर आहे पीठ, पण हे ज्वारीचं संपलं होतं, त्याच्यामुळं मला हे दोन्ही करायची वेळ आली. आता गहू पण संपतच येतील आता पीठ. तर चला मग एक दुपटीचा Vlog तरी काय असेल फक्त कामातला वगैरे किंवा एखादं काही भाजी सांगितली की तेवढंच, बाकी कॉमेडी वगैरे काय आता घरात व्यक्ती तरी किती की मी तिकडं आता काय चालू असतं काम तिचं आहे. चला मग कालचा Vlog आणि आजचा Vlog मिळून हा Vlog आहे. मला कसा वाटला Vlog जरूर कमेंट करा. भेटू आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये. Bye bye. चला आता दळण झालेलं आहे आणि मी आता मस्त त्यांना ऊन देणार आहे.
चला मग आता एका टापामध्ये गहू टाकते आणि दुसऱ्या टापात म्हणजे टोकरीमध्ये मी ज्वारी टाकते आणि मस्त 2 दिवस यांना ऊन देणार आहे आणि त्यानंतर दळण दळायला देणार आहे. तर आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा.